नमस्कार, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. इयत्ता पाचवी आणि आठवीकरिताची शिष्यवृत्ती परीक्षा आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी संपन्न झाली. तर या परीक्षेमध्ये इयत्ता पाचवीच्या पेपर दोन म्हणजेच तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची उत्तरसूची या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ही उत्तरसूची फक्त संच एच्या प्रश्नपत्रिकांची प्रश्नपत्रिकेची आहे. जर आपली प्रश्नपत्रिका या संचातील असेल तर आपण या उत्तरसूचीप्रमाणे ही उत्तरे पाहू शकतो.
एखाद्या प्रश्नाबाबत शंका अथवा सूचना असल्यास कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
या ठिकाणी आपण पाहू शकतो पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, प्रश्नपत्रिका क्रमांक दोन आहे, मराठी माध्यम तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणीची ही उत्तरसूची आहे आणि त्यामधील संच ए या संचातील प्रश्नपत्रिकेची उत्तरसूची आहे. यामध्ये पहिल्या प्रश्न जो आहे त्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक एक आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन आहे, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार आहे, चौथ्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक पाच आहे, सहाव्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक आहे, सातवा पर्याय क्रमांक एक, आठवा पर्याय क्रमांक एक, नववा पर्याय क्रमांक चार, दहावा पर्याय क्रमांक तीन, अकरावा पर्याय क्रमांक चार, बारा तेरा पर्याय क्रमांक चार, चौदा पंधरा पर्याय क्रमांक दोन, सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अठराव्याचं दोन, एकोणीस एक, वीस दोन, एकवीस तीन, बावीस एक, तेवीस तीन, चोवीस दोन, पंचवीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सव्वीस या प्रश्नाचं प उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सत्तावीस या प्रश्नाचं प्र उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अठ्ठावीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीस एकतीस पर्याय क्रमांक चार, बत्तीस तेहतीस पर्याय क्रमांक दोन, चौतीस पस्तीस पर्याय क्रमांक तीन, छत्तीस पर्याय क्रमांक दोन, सदतीस पर्याय क्रमांक तीन, अडतीस पर्याय क्रमांक चार, एकोणचाळीस चाळीस पर्याय क्रमांक एक, एक्केचाळीस पर्याय क्रमांक दोन, बेचाळीस पर्याय क्रमांक एक, त्रेचाळीस पर्याय क्रमांक दोन, चव्वेचाळीस पर्याय क्रमांक दोन, पंचेचाळीस पर्याय क्रमांक चार, सेहेचाळीस पर्याय क्रमांक दोन, सत्तेचाळीस पर्याय क्रमांक तीन, अठ्ठेचाळीस पर्याय क्रमांक चार, एकोणपन्नास पर्याय क्रमांक दोन, पन्नास पर्याय क्रमांक चार. एकावन्नाव्या प्रश्ना एकावन्न एकावन्न नंबरच्या प्रश्नाबाबत थोडी संदिग्ध असल्यामुळं त्याचं उत्तर नाही आहे या सूचीमध्ये टाकलेलं. तर बावन्न पर्याय क्रमांक चार, त्रेपन्न पर्याय क्रमांक एक, चोपन्न पर्याय क्रमांक दोन, पंचावन्न पर्याय क्रमांक तीन, छप्पन्न पर्याय क्रमांक चार, सत्तावन्न पर्याय क्रमांक दोन, अठ्ठावन्न पर्याय क्रमांक तीन, एकोणसाठ साठ पर्याय क्रमांक दोन, एकसष्ट पर्याय क्रमांक चार, बासष्ट पर्याय क्रमांक तीन, त्रेसष्ट एक, चौसष्ट पासष्ट दोन, सहासष्ट सदुसष्ट दोन्ही प्रश्नाचे उत्तर क्रमांक आहे तीन, अडुसष्ट चार, एकोणसत्तर दोन, सत्तर एक, एकाहत्तर चार, बहात्तर एक, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर पर्याय क्रमांक त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर प्रश्नाचा पर्याय क्रमांक उत्तर आहे तीन आणि पंच्याहत्तर पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारची ही उत्तरसूची आहे. ही उत्तरसूची डाउनलोड करण्यासाठी या व्हिडिओखालील डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, त्या लिंकच्या सहाय्यानं आपण ही उत्तरसूची डाउनलोड करू शकता.
धन्यवाद.